राम राम मंडळी. मंडळी, फक्त काही तास उरले. बिनजोड, बिनजोड आणि बिनजोड. बिनजोडचे भव्य दिव्य असं मैदान आहे. उद्या होत आहेत, म्हणजेच 26 जानेवारीला. तर मित्रांनो, उद्या दोन मैदान आहेत. एक म्हणजे सावली देसाई, एक जुनं आणि पारंपरिक मैदान. तसंच अजून एक मोठं मैदान आहे पनवेलला, मोहो पनवेल. तर या बिनजोडमधील काही शर्यती आता समोर यायला लागलेल्या आहेत. अशीच एक शर्यत समोर येते, वाईची मुलुक मैदान आहे, तो रायफल 8181 याच्याच दावणीचा ढाणेवाघ सिकंदर 8181 विरुद्ध घोटचा छोटा सर्जा. तर मित्रांनो, ही शर्यत फिक्स झालेली. तर याच्यात आहे घोटचा छोटा सर्जा. घोटचा छोटा सर्जासोबत कोण असेल? तर पहिलं नाव येतं ते म्हणजे छोटा सर्जाचा मोठा भाऊ म्हणजेच दशमेध केसरी बकासूर हा पायरा असू शकतो. कारण या मैदानावर पाहणार आहे महाराष्ट्राच्या मनातील जोडी, प्रेक्षकांच्या मनातील जोडी. मग सर्जासोबत असू शकतो बकासूर. कारण बकासूरच्या 2 ते 3 शर्यती होणार आहेत, तीही ही एक असू शकते, बकासूर आणि घोडचा छोटा सर्जा विरुद्ध सिकंदर 8181. आणि दुसरी अजून एक असू शकते, छोटा सर्जा आणि बकासूर वर्सेस छत्रपती संभाजीनगरचा अर्जुन आणि पाकऱ्या. तसेच मित्रांनो, बकासूरची अजून एक शर्यत होऊ शकते. त्या शर्यतीत असू शकतो बकासूरसोबत छत्रपती संभाजीनगरचा लखन, अशी शर्यत होऊ शकते. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, सिकंदर वर्सेस सर्जा या शर्यतीत सर्जासोबत बकासूर असू असेल का? हे कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला काय वाटते, बकासूरची नक्की शर्यत कोणासोबत होईल आणि पायरा कोण असेल, हे कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा बैलगाडा क्षेत्रातील नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.